हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र राज जीवन एक अश्वमेध या मराठी युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. I hope सर्वजण छान असतील, स्वतःची आणि इतरांची काळजी घेत असतील. त्यासोबतच मित्रांनो, आयुष्याचा प्रवास करत असताना दुःख हे भरपूर आहे, ते दुःख येणार आहे. त्या दुःखाला फेस करा, खचून जाऊ नका, आनंदी राहा, समाधानी राहा. कारण आयुष्याचं दुसरं नाव दुःख आहे आणि ते वेळेवर आपल्याला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर भेटणार आहे. काही दुःख आपल्याला घडवण्यासाठी येत असतात, तर काही दुःख आपल्याला परीक्षा घेण्यासाठी येत असतात. तर मग त्या परीक्षेत पास व्हायचं की नापास हा आप आपला प्रश्न आहे. पण आनंदी राहा, चेहऱ्यावरती नेहमी स्माइल ठेवा. त्याने होईल असं की जेव्हा आपण प्रसन्न मनाने कोणतंही काम करतो तर ते सक्सेस होतं, त्यात आपल्याला यश नक्की मिळतं. तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये असाल, तुम्ही कोणतंही काम करत असाल, तर त्यासाठी महत्वाचं आहे तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल असणं. कारण प्रसन्न चेहऱ्याने कोणतंही काम केलं तर ते वाया जात नाही, त्यामध्ये यश मिळतंच. मग अशीच बोललो. तर मित्रांनो, तुमच्यासाठी मी जिवंत उदाहरणं, जिवंत घडामोडी, समाजाचा आढावा घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा संकल्प करत असतो. मग त्यात सामाजिक कथा असतील, सत्य घटना असतील, ऐतिहासिक गोष्टी असतील, मी सर्व घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. हेतू एकच की समाजाचं भलं व्हावं किंवा सामाजिकदृष्ट्या एक चांगली वाटचाल व्हावी, हा शुद्ध हेतू मी घेऊन येत असतो. मित्रांनो, आज समाजामध्ये तुम्ही काही मुलं किंवा मुली बघितली असतील की त्यांचं अर्धवट शिक्षण झालेलं आहे, परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण घेता आलं नाही किंवा अर्धवट शिक्षण त्यांना सोडावं लागलं. का? कारण काय? तर एकतर आईवडिलांनी त्यांना शिकू दिलं नाही, दुसरी गोष्ट त्यांची परिस्थिती चांगली नसेल. असे समाजात आपण चित्र बघतो. मग याचा परिणाम म्हणून असं होतं की ज्या मुलांचं शिक्षण किंवा त्या मुलींचं शिक्षण झालं नाही त्यांचा समाज सर्वात आधी शोषण करतो. आता शोषण म्हटलं की काय, तर एक वैचारिकदृष्ट्या शोषण असतं की मानसिकता बदलते लोकांची, की कॅटेगरी दिली जाते कामाची, याचं कमी शिक्षण आहे मग याने हे काम करायला पाहिजे. आणि आजकाल शिक्षण का महत्वाचं झालं आहे की जॉब करायचं असेल, एखादा बिझनेस करायचा असेल, कोणत्याही फील्डमध्ये काम करायचं असेल तर आपलं आपल्या शिक्षणाहून आपल्याला आपली ओळख असते.
त्याच प्रकारे आजची गोष्ट एक सोशल अवेअरनेस व्हावी म्हणून मी आजचा विषय किंवा आजची कथा तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओवर नवीन असाल किंवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक, सबस्क्राईब आणि एक शेअर माझ्यासाठी मोटिवेशन ठरतं, म्हणून व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, एक छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये एक आजी आहे. तुम्ही सुपर हिरो बघितला असेल. आपण आज अशा म्हणजे आजचा सुपर हिरो नाही तर आजची सुपर वुमन आहे. एक अशी आजी आहे की ती एक समाज घडवते, एक सामाजिक परिवर्तन व्हावं यासाठी प्रयत्न करते. त्याचप्रमाणे आयुष्य मुलांचं उज्ज्वल करण्यासाठी, भवितव्य घडवण्यासाठी स्वतःच्या पैशातून मुलांना पुस्तके, काही गोष्टी, खाऊ, जेवण त्यांना शिकवते आणि त्यातून त्यांचं चांगलं भवितव्य घडवते. आपण अशा आजीची गोष्ट बघणार आहोत. संदर्भ तुमच्या लक्षात आला असेल. आता आपण आपल्या स्टोरीकडे जाऊया. एक छोटंसं गाव आहे मित्रांनो, जसं आपलं गाव असतं त्याचप्रमाणे गाव आहे. काम गावाची लोकसंख्या अतिशय कमी आहे. गाव म्हटला म्हणजे आपलाच गाव असं समजा आणि त्या गावामध्ये आपण राहतो असं इमॅजिन, असं इम्प्रोवाइज स्वतःमध्ये करा, म्हणजे गोष्ट सोपी वाटते आपल्याला, सम आपल्याला समजण्यासाठी गोष्ट सोपी वाटेल. मित्रांनो, सुपर वुमन आपल्या स्टोरीची नायिका म्हणजे आपली आजी अशी आहे की तिचं शिक्षण झालेलं आहे बऱ्यापैकी, पण तिला आतून अशी इच्छा आहे की जी मुलं शिक्षण घेत नाही किंवा त्यांची फॅमिली बॅकग्राऊंड व्यवस्थित नाही आहे, आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत, की त्यांना या परिस्थितीमुळे शिक्षण घेता येत नाही, ते आपण त्या मुलांना शिकवायचं असं एका आजीचा एक चांगला संकल्प आहे. आणि माहित आहे ना मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो तो पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिक्षण महत्वाचं आयुष्यामध्ये, असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे वाक्य किंवा हे स्लोगन ते म्हणा म्हणाले होते की शिक्षण महत्वाचं आयुष्यामध्ये, कारण शिक्षणातून आपल्याला जगण्याचा एक मंत्र मिळतो, जगण्यासाठी एक आपल्याला प्रेरणा मिळते. शिक्षणानुसारच आपली कॅटेगरी ठरत असते.
एक चांगली वाटचाल व्हावी असा आजीचा संकल्प असतो. आणि मित्रांनो, कसं आहे, एक संकल्प मनात घेणं आणि त्यांना त्या संकल्पांना सत्यात उतरवणं खूप कठीण असतं. बघूया आजीसोबत काय होतं, कसं होतं, आजी आजीला कोणत्या गोष्टींचा सामना करावा लागतो ते आपण या कथेतून बघणार आहे. डोळ्यासमोर आपलं गाव आलं असेल, इमॅजिन केलं असेल तर आपलं गाव आहे. गावात लोकसंख्या कमी आहे, त्यामध्ये शिक्षणाचा अभाव आहे. काही मुलांना परिस्थितीमुळे शिक्षण घेता येत नाही, तर आजीच्या मनात संकल्प आलेला आहे, आजी आता त्यांना शिकवणार आहे. आजी अशा मुलांना म्हणजे शिकवते की त्यांची खरोखर परिस्थिती बिकट आहे, त्यांना शिक्षण घेता येत नाही. तर आजी त्यांना, लहान मुलं असतात तर त्यांना आधी आपल्या जवळ बोलवण्यासाठी जे काही खाऊ असेल, बिस्किट, चॉकलेट वगैरे त्यांना देते आणि त्यांना शिकवण्याचा एक चांगला उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करते. आजीला वाटतं ही तरुण पिढी उद्या जर भविष्य यांचं चांगलं होईल यासाठी यांची सुरुवात आजपासून झाली पाहिजे, यांचा शिक्षणामध्ये रस निर्माण व्हायला पाहिजे, यासाठी आई आजी त्यांना चॉकलेट, बिस्किट, जेवण, काय पुस्तके असतील ते देते. पण एक चांगली बाजू ही झाली. आता वाईट बाजू अशी असते, एक मानसिकता अशी असते की त्या मुलांची जी वडील असतात किंवा म्हणजे पालक असतात त्यांचा म्हणजे त्यांच्या मनात असं येतं की ही आजी आपल्या मुलांना शिकव शिकवते वगैरे आहे ते सर्व ठीक आहे, पण शिक्षणासाठी पैसा महत्वाचा असतो. मित्रांनो, आपण बघतो की आजकाल जीवनामध्ये पैसा खूप महत्वाचा आहे आणि पैसा लागतोच. पैसा हे रक्त आहे मित्रांनो. आपल्या अंगामध्ये जसं रक्त सळसळतं, पळतं, त्याचप्रमाणे पैसा सुद्धा आहे. पैसा नसेल तर माणसाला किंमत नाही. म्हणून शिक्षण घेत असताना पैसा लागतोच. तर हीच काळजी किंवा हीच चिंता त्या मुलांच्या पालकांना भेसळवते की मग आमची मुलं शिकणार, शिक्षण घेणार, पण त्यांना शिक्षणासाठी पैसा लागणार. त्यानंतर आमची परिस्थिती एवढी वाईट आहे, कष्ट करा भाकरी खा, याप्रमाणे आम्ही आमचं आयुष्य, आमचा प्रपंच, आमच्या प्रपंचाचा जो गाडा आहे तो आम्ही ओढतोय. त्यामध्ये मुलांनी शिक्षण घेऊन काय होणार आहे, नोकरी मिळत नाही, असा त्यांचा आग्रह त्या आजीला असतो की नका शिकवू आजी तुम्ही आमच्या मुलांना. मित्रांनो, पालक बोलतात आजींना की आजी तुम्ही नका शिकवू आमच्या मुलांना, शिक्षण घेऊन ते काय त्यांना काय मिळणार आहे, त्यांना नोकरी तर काही मिळणार नाही, आम्ही जे काम करतोय आमच्या आधीच प्रॉब्लेम आहेत, असं रडगाणं गाऊन ते निघून जातात. पण आजीच्या मनात जो संकल्प असतो की या मुलांनी काहीतरी स्वतःच्या पायावर तरी उभं राहायला पाहिजे, एक पिढीचं आयुष्य बर्बाद होऊ नये असा आजीचा शुद्ध हेतू असतो आणि आजी आपलं काम करत असते.
ज्या मुलाला आवड दिसली त्या मुलाला चॉकलेट, खाऊ, कपडे वगैरे देऊन त्या मुलांना शिकवत असते. आजीला बऱ्याच गोष्टीचा प्रॉब्लेम येत असतात की ते आई वडील येतात, आजीला बोलतात की नका शिकू, शिक्षण महत्वाचं नाही वाटत आम्हाला, आमच्या मुलांना जे काय असेल ते तुमच्या पद्धतीने तुम्ही करतायत ते बरोबर आहे, पण पुढे चालून यांचं भविष्य काय आहे? कारण शिक्षणासाठी पैसा लागतो, तो आमच्याकडे नाही आहे. मग यांचं भविष्य असंच आहे की काम करायचं, आम्हाला सपोर्ट करायचा. पण आजीच्या मनात चांगला संकल्प असतो की या मुला कुठेतरी चांगलं व्हावं, असा चांगला संकल्प घेऊन आजी आपलं काम नित्य नियमाने करत असते. एक दिवस असा उजाडतो की काही मुलं खरोखर मनापासून शिक्षण घेत असतात, लिहिणे वाचणे शिकलेले असतात आणि घरची परिस्थिती बघितली की ते आई बाबा वैतागलेले असतात. कामावून आले की आजीकडे मुलं बसलेली असतात. एक वेळेस कधी पण बघितलं तर आजीकडे शिक्षण चालूच असतं त्या मुलांचं. आई आजी त्यांना शिकवत असते लिहिणे, वाचणे, इतर काही गोष्टी. एक दिवस असा येतो की जे सर्व पालक मीटिंग करतात आणि आजीकडे येतात, आजीला बडबडतात, नको ते बोलतात. शेवटी माणूस आहे मित्रांनो. आता किती वेळा आजीला त्यांनी सांगितलं होतं नका शिकू नका शिकू, पण आजीचा हट्ट असतो की या मुलांचं भवि भवितव्य चांगलं होईल यासाठी माझे प्रयत्न चालू अस चालू ठेवते. पण एक वेळ आजीला आपण सुद्धा राग येतो. एक वैचारिक शाब्दिक चकमक पालक आणि आजीमध्ये होते. ते अशी, ते पालक बोलत असतात की नका शिकू सांगितलं तरी पण तुम्ही तुमचा हट्ट काही सोडत नाही. मुलांना ते बडबडतात, चला रे घरी चला, नका शिकू चला. त्यावेळेस आजीला राग येतो. आजी बोलते, एक मिनिट थांबा. ते पालक असतात ते कौतुका म्हणजे असं आजीकडे बघतात, आजीला विचारतात का थांबायचं. तर आजी असं एक पुस्तक घेते आणि ते पुस्तक त्या पालकांच्या डोळ्यासमोर किंवा पुढ्यात असं ओपन करते, उघडते आणि त्यांना सांगते, तुम्ही सर्व इथे आलात किंवा शाब्दिक चकमक केली, आता माझं तुमच्याकडे एकच प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं जर तुम्ही उत्तर दिलं तर मी तुमच्या मुलांना यापुढे कधीच शिकवणार नाही किंवा त्यांना बोलवणार सुद्धा नाही. त्या पालकांना कुठेतरी त्यांच्या मनात वाटतं, चला आ ह्या म्हातारीला, या आजीबाईला कुठेतरी काहीतरी हे समजलं. त्यावेळेस ती आजीबाई जे पुस्तक ओपन केलेलं असतं त्यातील एका पालकांना बोलवते आणि बोटाने इशारा करून दाखवते, जे हे लिहिलेलं आहे ते वाचून दाखवा. आता यामध्ये त्यांचा विचारांचा प्रवास चालू होतो. त्या पालकांचा, सर्व उभे असतात, आजीशी भांडण करायला आले असतात. त्यांचा जो त्यांचा जो विचार असतो तो चालू होतो, त्यांचा प्रवास विचारांचा, की आजपर्यंत आम्हाला कोणी असं विचारलंच नाही त्यावेळी त्यांची सर्वांची डोळे उघडली जातात. त्यांना कळून चुकतं की आपली काय चूक झालेली आहे. आपली येणारी पिढी त्यांचं भविष्य गमावून बसणार होती, पण आपल्या आजीने त्यांना घडवण्याचं काम केलं आणि आपण आपल्या हातून केवढं मोठं पाप करत होतो. त्या बदल्यात आपण आजींना पण काही नको ते बोललो. पण आजीचा मनात तो राग नसतो. आजीला फक्त वैचारिक राग असतो की ही पालक का समजून घेत नाहीत, की मुलांचं भविष्य का खराब करतायत. या प्रकारे आजी सर्वांची समजूत काढते की शिक्षण घ्यायलाच पाहिजे, कारण शिक्षणाने माणूस फक्त घडत नाही तर तो समाजाला घडवत असतो. एक चांगला उद्देश घडव म्हणजे एक उद्देश घेऊन समाजात वावरत असतो. त्यावेळी त्या पालक आजीची क्षमा म्हणजे आजीशी जे काही प्रकार झाला असतो त्या बाबतीत आजीला सांगतात की आजी आम्हाला माफ करा, आमच्याकडून फार मोठी चूक झाली आणि आमच्या मुलांचं काहीतरी शिकवा. बराच काळ लोटला जातो. त्यानंतर होतं असं, लोटला जातो. आज ती मुलं मोठी झालेली आहेत, त्यांची स्वप्न पूर्ण झालेली असतात. कोणी वकील, कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, आणि आजीचं सर्व कुशल कर्म त्यांच्या कामी आले असते. तर <clears throat> बऱ्याच वर्षांनी ते पालक पण म्हातारे झाले असतात, आजीचं वय पण झालेलं असतं. आजीकडे येतात आणि आजींना सांगतात की माझा मुलगा डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, वकील झाला. या प्रकारे गोष्टीचा शेवट होतो, एक हॅपी एंडिंग होते. आणि शिक्षण किती महत्वाचं आहे हे आजीने त्या पालकांना पटवून दिलं असतं. आज समाजामध्ये काही लोक असे सुद्धा आहेत की आपल्या मुलांना शिक्षणासाठी किंवा एक चांगलं शिक्षण द्यावं प्रयत्न करतात, पण आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण त्यांना घेता येत नाही. आणि काही मुलं आपल्या अपेक्षा असतील, आपले ज्या आपले जे स्वप्न असतात ते मारून बसतात मनातल्या मनामध्ये. तर एक चांगली वाटचाल व्हावी या कथेतून असं मला वाटतं. आणि माझा हेतू असा आहे की सामाजिक परिवर्तन व्हावं म्हणून मी तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.